नमस्कार. सध्या नगरपालिकांच्या निवडणुकांचं वातावरण पाहायला मिळतंय. रायगड जिल्ह्यातील खोपोली ही मोठी आणि महत्त्वाची नगरपालिका म्हणून ओळखली जाते. पनवेलनंतर खोपोली ही जिल्ह्यातील मोठी नगरपालिका म्हणून ओळखली जात होती. अर्थात पनवेल नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झाल्यानंतर खोपोली ही जिल्ह्यातील मोठी नगरपालिका म्हणून ओळखली जाते. मुंबई आणि पुणे ही जी दोन शहरं आहेत, त्या दोन शहरांच्या मध्यवर्ती ठिकाणी खोपोली नगरपालिका वसली आहे. खंडाळ्याचा घाट खोपोली शहरापासून सुरू होतो आणि खंडाळ्याच्या घाटाच्या पायथ्याशी खोपोली हे टुमदार असं शहर वसलेलं आहे. मुंबई पुणे जुना महामार्ग असेल, मुंबई पुणे एक्सप्रेसवे असेल, असे दोन अत्यंत महत्त्वाचे मार्ग खोपोलीतून गेलेत. त्यामुळे मुंबई आणि पुण्याला जोडणारे एक शहर म्हणून खोपोलीची ओळख आहे. एकेकाळी खोपोली शहरातून सोन्याचा धूर निघत होता असं म्हटलं जायचं, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कारखाने होते. शहरात अनेक उद्योग, मोठमोठे उद्योग कार्यरत होते. मधल्या काळात बंदीचा काळ सुरू झाला आणि खोपोलीतील अनेक कारखाने बंद पडले. त्यामुळे जे काही उत्पन्न होतं पालिकेचं ते घटलं आणि त्याचा परिणाम शहराच्या विकासावर झाला असं आपल्याला असं चित्र त्या काळात निर्माण झालं होतं. परंतु असं असलं तरी खोपोली नगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांची चढाओढ पाहायला मिळते. खोपोली हे मुंबई आणि पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं महत्त्वाचं ठिकाण आहे. म्हणजे गगनगिरी महाराजांचा आश्रम असेल, बाजूलाच असलेलं महडचं अष्टविनायकाचं वरदविनायकाचं मंदिर असेल, अशा अनेक गोष्टी, झिनीचा धबधबा असेल, खोपोली रेल्वेने विशेषतः जोडलं गेलं. त्यामुळं मुंबईचं उपनगर म्हणून सुद्धा एक वेगळी ओळख खोपोली शहराने निर्माण केली आहे. उरणमध्ये जे काही नव्याने विमानतळ होते त्या विमानतळापासून अगदी जवळचं अंतर म्हणून खोपोली हे शहर नव्याने विकसित होऊ पाहते. या शहरावर राज्य करण्यासाठी विविध जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांची मोर्चे बांधणी गेल्या काही दिवसात सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर खोपोलीत गेली काही वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आहे. नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता असली तरी विधानसभेच्या ज्या निवडणुका होतात त्या निवडणुकांमध्ये मात्र विधानसभेला जो काही राष्ट्रवादीचा उमेदवार असतो तो नेहमी मागे राहिल्याचं चित्र अनेक निवडणुकांमध्ये पाहायला मिळालं. यावेळी राष्ट्रवादीचा उमेदवार नव्हता, मात्र सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादीतून बाहेर पडून अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यामुळे एक प्रकारे त्यांच्यासोबत राष्ट्रवादीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्याने एक प्रकारे सुधाकर घारे राष्ट्रवादीचे अप्रत्यक्ष उमेदवार होते असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. असं असताना सुद्धा सुधाकर घारे देखील ही जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीत 5,500 मतांनी खोपोलीत मागे पडले होते. त्यामुळे नगरपालिकेला वेगळ्या प्रकारचं चित्र आणि विधानसभेला वेगळ्या प्रकारचं चित्र खोपोलीत पाहायला मिळतं. खोपोलीचे जे मतदार आहेत, खोपोलीत जे मतदार राहतात ते खोपोली एक कॉस्मोपॉलिटन शहर म्हणून ओळखलं जातं. विविध जाती धर्माचे, विविध राज्यातून आलेले, देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक इथं वास्तव्य करतात. त्यामुळं वेगळ्या प्रकारचं एक वातावरण शहरात आपल्याला पाहायला मिळतं. सगळ्या प्रकारचे सण इथं एकोप्याने साजरे होतात. कोणत्याही प्रकारचा जातीय तणाव इतक्या वर्षात खोपोलीने पाहिलेला नाही. राजकारण सुद्धा निवडणुकीपुरतंच पाहायला मिळतं. असं असलं तरी निवडणुका जिंकण्यासाठी मात्र सर्वच राजकीय पक्ष प्रयत्न करताना दिसतात आणि ते प्रयत्न आता जी सध्याची निवडणुकीची जी काय रणधुमाळी सुरू आहे, नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली, त्यामध्ये सुद्धा होताना निश्चितपणे पाहायला मिळतोय. मगाशी मी म्हटलं तसं खोपोली नगरपालिकेवर अनेक वर्ष राष्ट्रवादीची सत्ता आहे. म्हणजे आता मागचा जरी आपण विचार केला, 6-7 वर्षापूर्वी जी नगरपालिकेची निवडणूक झाली होती ती निवडणूक सुद्धा राष्ट्रवादीने जिंकली होती. राष्ट्रवादीच्या सुमन अवसरमल त्यावेळेस नगराध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत आणि ती निवडणूक थेट पद्धतीने झाली होती. थेट पद्धतीने सुमन अवसरमल यांनी भाजप आणि त्यावेळेचे एकसंघ असलेल्या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करून नगराध्यक्षपद पटकावलं होतं. नगराध्यक्ष पदावरती जरी सुमन अवसरमल आल्या असल्या तरी उपनगराध्यक्ष पद मात्र राष्ट्रवादीच्या वाट्याला काही आलं नव्हतं. उपनगराध्यक्ष पद शिवसेनेच्या वाट्याला गेलं होतं. एक संघ असलेल्या त्यावेळच्या शिवसेनेच्या वाट्याला गेलं होतं. राजू गायकवाड शिवसेनेचे पहिले उपनगराध्यक्ष झाले होते. नंतरच्या कार्यकाळात विनिता कांबळे यांनी उपनगराध्यक्ष म्हणून शिवसेनेकडून काम पाहिलं. नगरपालिकेचा कालावधी संपून 2-2.5 वर्षाचा मोठा कार्यकाळ लोटला आहे आणि त्यानंतर आता निवडणुका होत आहेत. त्यामुळे सर्व इच्छुक उमेदवार तयारीला लागलेत. राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. राष्ट्रवादीने ही पालिका पुन्हा एकदा प्रतिष्ठेची केली आहे, तर इथले आमदार शिवसेना शिंदे गटाचे, त्यामुळे या पालिकेवर भगवा फडकवण्यासाठी विद्यमान आमदारांकडून सुद्धा जोरदार प्रयत्न केले जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे अन्य कुठल्याही पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर झालेला नसताना शिंदे गटाने मात्र माजी उपनगराध्यक्ष असलेले कुलदीपक शेंडे यांचं नाव जाहीर केलं आणि प्रचारात एक प्रकारची वेगळी आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. असं असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा मागं नाहीये हे आज झालेल्या एका पक्षप्रवेश सोहळ्यानं दाखवून दिले. आज सुतारवाडी येथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत खोपोलीतील माजी नगरसेवक किशोर पानसरे यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेतलंय. किशोर पानसरे गेली अनेक वर्ष राजकीय आणि सामाजिक जीवनात कार्यरत आहेत. खोपोलीत अत्यंत चांगला जनसंपर्क असलेला नेता, ज्यांची चांगली प्रतिमा शहरात आहे असा एक कार्यकर्ता म्हणून किशोर पानसरे यांची ओळख आहे.
राजकीय सामाजिक जीवनाबरोबरच कामगार क्षेत्रातही त्यांचं मोठं योगदान आपल्याला पाहायला मिळतं. विविध ठिकाणी ते काम करताना दिसत आहेत. गेल्या ज्या काही त्यांनी निवडणुका जिंकल्या, म्हणजे दोनदा ते नगरसेवक होते, दोन्ही वेळेला ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवून निवडून आले होते आणि स्वतंत्र असतानाही त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आपल्या कार्याचा ठसा पालिकेच्या कारभारावरती पाडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कोरोनाच्या काळात तर किशोर पानसरे जो का 2-2.5-3 वर्षाचा कोरोनाचा कार्यकाळ होता त्या पूर्ण काळात ते रस्त्यावर असल्याचं पाहायला मिळत होतं. विशेष म्हणजे अनेकांना त्यांनी मदतीचा हात दिला, वेगवेगळ्या प्रकारची मदत केली. मग धान्य वाटप असेल, मुक्या प्राण्यांना मुक्या जनावरांना खाऊ असेल, असे अनेक प्रकार, आर्थिक मदत असेल, हॉस्पिटलची मदत असेल, त्यावेळेचं जे काय वातावरण होतं ते वातावरण बघता ज्या ज्या प्रकारची मदत करता येणं शक्य आहे ती सगळ्या प्रकारची मदत किशोर पानसरे यांनी त्या काळात केल्याचं खोपोलीने पाहिलंय. किशोर पानसरे खरं तर स्वतंत्र बाण्याचे, स्वतंत्र विचाराचे आणि रोखठोक भूमिका व्यक्त करणारे असे कार्यकर्ते आहेत. ते सहसा चुकीच्या पद्धतीने वागत नाहीत आणि कोणी चुकीचं बोललं तर ते जशाच तसं उत्तर देतात, अशी त्यांची ओळख शहरात आहे. पालिकेच्या बैठकांमध्ये सुद्धा अनेकदा त्यांची नगराध्यक्ष असतील, मुख्याधिकारी असतील किंवा संबंधित यंत्रणांची जी कोणी मंडळी असेल त्याच्यावर खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं आहे. आक्रमक नेतृत्व अशी त्यांची एक ओळख आहे आणि असा एक आक्रमक नेता आज राष्ट्रवादीत आलाय. खरं तर या सगळ्याच्या मागे एक मोठा गेम आहे, मोठी म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला घडवायची असेल तर त्याची जी सुरुवात होते ती सुरुवात किशोर पानसरे यांच्या प्रवेशाने झाली आहे असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती निश्चितपणे ठरणार नाही. किशोर पानसरे आज राष्ट्रवादीत आलेत, परंतु त्यांना राष्ट्रवादीत घेण्यासाठी जिल्हाध्यक्ष असलेले सुधाकर घारे गेली काही दिवस प्रयत्न करत होते. खोपोलीतील जी काही राष्ट्रवादीची मंडळी असतील ते सुद्धा त्या दृष्टीने प्रयत्न करत होते आणि आज त्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. परंतु या सगळ्याच्या मागं जे एक नाव प्रामुख्यानं घ्यायला पाहिजे ते नाव आहे खासदार सुनील तटकरे यांचं. विधानसभेच्या निवडणुकीत प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे सुधाकर घारे यांच्या पाठीशी तटकरेंना उभं राहता आलं नव्हतं. त्यांनी ही सल अनेकदा त्यानंतर बोलून दाखवली आहे. तटकरेंचं सहकार्य किंवा तटकरे पाठीमागं नसल्याने सुधाकर घारे यांना अनपेक्षितपणे पराभवाचा सामना करावा लागला. जर कदाचित राष्ट्रवादीची त्यांना उमेदवारी मिळाली असती, घड्याळ एक चिन्ह मिळालं असतं किंवा सुनील तटकरेंचं जी काही ताकद आहे ती जर का सुनील तटकरेंनी त्यांना दिली असती तर कदाचित या मतदारसंघाचं नेतृत्व सुधाकर घारे करताना आपल्याला नक्कीच दिसले असते. परंतु हा जर तरचा प्रश्न आहे. विधानसभेची निवडणूक होऊन वर्षभराचा कार्यकाळ लोटलाय, वर्ष झालंय, मागच्या वर्षभरात पुलाखालून खूप पाणी वाहून गेलंय. आता नगरपालिकेची निवडणूक होते, पण नगरपालिकेची निवडणूक जिंकण्यासाठी सुधाकर घारे यांनी कंबर कसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खोपोली हे मोठं शहर आहे आणि खोपोलीवरती राष्ट्रवादीची सत्ता आहे ती अबाधित राहावी यासाठी सुधाकर घारे प्रामाणिकपणे तन मन धन लावून प्रयत्न करताना दिसत आहेत. त्याचबरोबर कर्जत असेल, माथेरान असेल, या त्यांच्या मतदारसंघातल्या या 3 नगरपालिका आहेत, त्या तीनही नगरपालिका आपल्या ताब्यात कशा येतील यासाठी सुद्धा सुधाकर घारे प्रयत्न करताना दिसत आहेत. परंतु विशेष करून खोपोली हे मोठं शहर असल्याने आणि खोपोली नगराध्यक्ष पदासह 31 नगरसेवक निवडून द्यायचे असल्याने आपल्या शहरात हे शहर आपल्या पक्षाच्या ताब्यात कसं राहील, आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष कसं होईल या दृष्टीने सुधाकर घारे यांचे प्रयत्न आहेत आणि त्याला अप्रत्यक्ष साथ किंवा एक प्रकारचं आशीर्वाद खासदार सुनील तटकरे यांच्याकडून दिला जातो आणि जातीनं या खोपोली शहरात सुनील तटकरे लक्ष घालणार आहेत असं चित्र आज जो काही प्रवेश झाला त्या प्रवेशानंतर आपल्याला निश्चितपणे जाणवायला लागले. खरं तर खासदार सुनील तटकरे आणि खोपोलीकरांचं एक वेगळं असं नातं आहे. म्हणजे तटकरेंनी राज्यात विविध खात्याची मंत्रिपदं भूषवलीत. ज्या ज्या वेळेस ते मंत्री होते त्या त्यावेळेस ते अनेकदा खोपोलीत आलेत. खोपोलीकरांसाठी भरभरून त्यांनी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. प्रचंड निधी त्यांनी खोपोली दिला. खोपोलीकरांवर विशेष असं त्यांचं प्रेम आहे. त्यामुळे खोपोली सत्ता पुन्हा आपल्या पक्षाच्या ताब्यात यावी यासाठी जे जे करायला लागेल, ताकद जी लावायला लागेल ती ताकद तटकरेंकडून निश्चितपणे लावली जाईल आणि त्याची सुरुवात आज किशोर पानसरे यांच्या प्रवेशाने झाले असं म्हटलं तर ते काय अतिशयोक्ती ठरणार नाही. निश्चितपणे तटकरे खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत जातीने उतरतील, कुठल्याही परिस्थितीत ही नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी ते प्रयत्न करतील असं चित्र आजच्या प्रवेशाने निर्माण झाले. किशोर पानसरे ही एक तर सुरुवात आहे. किशोर पानसरे यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. किशोर पानसरे यांची प्रभाग क्रमांक 3 मधून उमेदवारी सुद्धा सुतारवाडीत प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी जाहीर केली आणि खोपोलीतील पहिली उमेदवारी 3 नंबर प्रभागातली खरं तर जाहीर झाली. अजून नगराध्यक्षपदाचा उमेदवार राष्ट्रवादीचा जाहीर व्हायचा आहे. राष्ट्रवादी पक्ष, ठाकरेची सेना, भारतीय जनता पक्ष, शेका पक्ष अशी एक वेगळ्या प्रकारची महायुती खोपोलीत होण्याची शक्यता वर्तवली जाते. परिवर्तनाचा जो काय पायंडा किंवा परिवर्तनाची जी काय नांदी कर्जतमधून दिली गेली आहे तेच चित्र इथं उभं करण्याचा प्रयत्न सुधाकर घारे यांच्याकडून केला जातोय. शिंदे गटाला आणि विशेषतः महेंद्र थोरवे यांना रोखण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची व्यूहरचना सुधाकर घारे यांच्याकडून आखली जाते असं चित्र आहे. त्यामुळं आगामी काळात कदाचित 2-5 पक्ष एकत्र येतील आणि वेगळ्या पद्धतीने निवडणुकीला सामोरे जातील असं जरी चित्र असलं तरी किशोर पानसरे आज आलेत. शिंदे गटाचे अनेक नगरसेवक राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत असं चित्र खोपोलीत निर्माण झालं आणि तशा प्रकारच्या चर्चा खोपोलीत आपल्याला नाक्या नाक्यावरती ऐकायला मिळतात. त्याला कारणही तसंच आहे की विद्यमान आमदारांनी एका एका वाड्यात अनेक उमेदवार तयार केलेत, प्रत्येकाला काही ते न्याय देऊ शकणार नाहीत. 31च नगरसेवक निवडून द्यायचे, त्यामुळे ज्याला उमेदवारी मिळेल तो खुश असेल, पण ज्याला उमेदवारी मिळणार नाही तो नाराज होईल आणि मग त्याला दुसरा पर्याय म्हणून राष्ट्रवादीत जाऊ शकतो किंवा अन्य पक्षांचा पर्याय तो निवडला जाऊ शकतो, ते त्यांच्याकडून निवडला जाऊ शकतो. त्यामुळे अनेक असे इच्छुक उमेदवार आहेत जे वेटिंगवर आहेत आणि ज्यावेळेस उमेदवारी होतील त्यावेळेस मोठी बंडखोरी शिंदे गटात पाहायला मिळेल असं आजचं तरी चित्र आहे. आता अर्थात आमदार महेंद्र थोरवे ही बंडखोरी कशी रोखतात हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण एक दोन दिवसांपूर्वी मुंबईतल्या एका कार्यक्रमात शिळफाट्यावरील सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांच्या पत्नी नगरसेवक होत्या मेघा वाडकर, तर मेघा वाडकर यांचे पती आणि सामाजिक कार्यकर्ते शिवसेनेचा एक तरुण चेहरा प्रसाद वाडकर यांनीही राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेतलं होतं. त्यामुळं हळूहळू हळूहळू सुरुवात झाली आणि जे खोपोली चित्र वेगळ्या पद्धतीचं विधानसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळालं होतं ते चित्र बदलण्याचा प्रयत्न सुधाकर घारे यांच्याकडून केला जातोय. मुख्य म्हणजे सुनील तटकरे यात महत्त्वाची भूमिका बजावताना दिसत आहेत. सुनील तटकरे जर मनावरती घेतलं तर ते वातावरण बदलू शकतात. गेली अनेक वर्ष ते सामाजिक आणि राजकीय जीवनात आहेत. 35-40 वर्षाचा मोठा प्रदीर्घ असा अनुभव त्यांच्याकडे आहे आणि रायगड जिल्ह्यात सुनील तटकरेंना वगळून राजकारण होऊ शकत नाही. सुनील तटकरे नेहमी केंद्रस्थानी राहिलेले आहेत. मग टीका असेल, टिप्पणी असेल, वेगवेगळ्या प्रकारची जी काही विकास कामं होतात त्या विकास कामाच्या माध्यमातून असेल, परंतु सुनील तटकरे नेहमी केंद्रस्थानी राहिले आणि आता ज्या काही नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत त्यामध्ये सुद्धा तटकरेंची भूमिका महत्त्वाची आणि निर्णायक असणार आहे. खोपोली ही त्याला अपवाद आहे असं अजिबात नाही. खोपोलीच्या नगराध्यक्षपदाचा राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असेल हे गुलदस्त्यात असलं तर किशोर पानसरे यांच्या प्रवेशाने राष्ट्रवादीने एक चांगली सुरुवात केली आहे. राष्ट्रवादीसाठी किशोर पानसरे यांचा प्रवेश म्हणजे शुभ शकून आहे हे निश्चित. आगामी काळात याचा मोठा फायदा खोपोलीत राष्ट्रवादीला निश्चितपणे होईल आणि किशोर पानसरे यांचा प्रवेश नगराध्यक्ष पदाचा जो कोणी उमेदवार असेल त्याला आघाडी देण्यासाठी फायद्याचा ठरेल, महत्त्वाचा ठरेल हे आजचं तरी चित्र आहे. आगामी काळात खूप बदल पाहायला आपल्याला मिळतील, परंतु सुनील तटकरे यांनी खोपोलीत लक्ष घातलंय आणि जर सुनील तटकरे ग्राउंडवरती उतरले तर ते काय करू शकतात याची झलक, याचा अनुभव समस्त रायगडकरांना निश्चितपणे आहे. त्यामुळे जे त्यांच्यावरती गेली काही दिवस खालच्या थराला जाऊन टीका करत होते त्यांच्या पायाखालची वाळू हळूहळू सरकायला सुरुवात झाली असेल असं म्हटलं तर ते काही अतिशयोक्ती किंवा वावगं ठरेल असं वाटत नाही. स्वतः तटकरे जर का खोपोलीत उतरले तर विरोधकांची दाणादाण उडवल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाहीत हे निश्चित. आगामी काळात काय होतोय, 10 तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होईल. 17 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायचे आहेत आणि 2 डिसेंबरला खोपोली नगरपालिकेसाठी निवडणूक होते. 1 नगराध्यक्ष आणि 31 नगरसेवक खोपोलीकरांना निवडून द्यायचे आहेत. 7 वर्ष झाली निवडणूक झालेली आणि मागच्या 2 वर्षात प्रशासक होता आणि प्रशासकाचा कारभार खोपोलीकरांनी पाहिलाय. त्यामुळे आपला हक्काचा नगरसेवक आणि आपला हक्काचा नगराध्यक्ष निवडून देण्यासाठी खोपोलीकर निश्चितपणे सज्ज झालेत. फक्त राजकीय रणधुमाळीत जर आपण विचार केला तर सुनील तटकरे जर खोपोलीत आले तर खोपोलीतील राजकीय वातावरण वेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळेल आणि रंगतदार लढती खोपोलीत आगामी काळात पाहायला मिळतील हे निश्चित.